महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ M I D C Maharashtra Industrial Development Corporation यांच्या अंतर्गत आठशे दोन पदांसाठीची सरळ सेवा भरती परीक्षा दोन हजार तेवीसमध्ये जाहिरात देण्यात आली होती. तर या परीक्षेचं वेळापत्रकासंदर्भात अत्यंत महत्त्वाची सूचना देण्यात आली आहे. पाहू शकता, ज्या ज्या उमेदवारांनी पुन्हा एकदा वयाधिकसाठीची अर्ज केलेले त्याचीसुद्धा अपडेट यामध्ये देण्यात आली आहे. त्याचबरोबर पाहू शकता, परीक्षेचं वेळापत्रक या संदर्भातली अपडेट देण्यात आली आहे. यानुसार चेक केलं जाऊ शकतं. इथे पाहू शकता, शेवटी त्यांनी सांग सांगण्यात आलं आहे की सबब वरील तक्ता ब मधील आठ अर्जदारांनी जे आदर अर्ज सादर केले आहेत आठ जानेवारी दोन हजार पंचवीस पूर्वी नोंदणी केलेली असल्यामुळे आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या सूचनापत्रकामधील उपरोक्त अटीनुसार सदर अर्ज रद्द करण्यात आले आहेत. हे वेगळं आहे, पाहू शकता. तसेच शेवटचं अत्यंत महत्त्वाचं, I B P S यांच्याकडून परीक्षेचं वेळापत्रक प्राप्त होताच त्याबाबतचे सूचनापत्र महामंडळाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. म्हणजे पाहू शकता, याच आठवड्यामध्ये I B P एसकडून हे सूचनापत्रक जारी होईल, परीक्षेचं वेळापत्रक उपलब्ध होईल आणि त्यानुसार अधिकृत संकेतस्थळावर हे अपडेट केलं जाईल. याच आठवड्यामध्ये हे जे वेळापत्रक आहे एम I D सीचं आठशे दोन जागांसाठीचं हे येण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर जे सूचनापत्र आहे यामध्ये जी महत्त्वाची माहिती देण्यात आली आहे अर्जदारांसंदर्भात ती सुद्धा आपण जाणून घेऊयात. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळातील सरळसेवा भरती दोन हजार तेवीस अंतर्गत गट क, गट ब आणि गट क या संवर्गातील चौतीस संवर्गातील आठशे दोन पदे भरण्याबाबत दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीच्या अनुषंगाने मूळ जाहिरातीनुसार वयाधिक ठरल्यामुळे अर्ज सादर करू न शकलेले सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाचे जात प्रमाणपत्र प्राप्त केलेले उमेदवार तसेच कुणबी, कुणबी मराठा व मराठा कुणबी नोंदी सापडलेल्या राज्यातील मराठा समाजातील पात्र उमेदवारांची इतर मागासवर्गाचे जात प्रमाणपत्र प्राप्त केले आहे अशा वयाधिक ठरलेल्या उमेदवारांना नव्याने अर्ज सादर करण्याची संधी देण्यात येत असल्याबाबतचं महामंडळाच्या संकेतस्थळावर आठ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सूचनापत्रक प्रसिद्ध करण्यात आलेलं होतं. नव्याने अर्ज सादर करण्याची लिंक उपलब्ध करून देण्यात आली होती आणि सदर अर्ज सादर करण्याचा कालावधी हा आठ जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकवीस एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस असा ठेवण्यात आला होता. आता यानुसार पाहू शकता, प्रत्येक पदासाठी जे उमेदवार आहेत अठरा उमेदवारांनी एकापेक्षा अधिक अर्ज केलेले आहेत त्यांचे तपशील या ठिकाणी दर्शवण्यात आला आहे. नोंदणी दिनांकसुद्धा दाखवण्यात आला आहे. तर ही माहिती त्या उमेदवारांना, त्या अर्जदारांना चेक करणं आवश्यक आहे, ते चेक करू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाचे अपडेट की I B P एसद्वारे हे परीक्षेचं वेळापत्रक जे आहे एम I D सीचं आठशे दोन पदांसाठीचं हे लवकरच अधिकृतरित्या जाहीर केले जाईल आणि ही अपडेट आल्यानंतर अधिकृत संकेतस्थळावर ही अपडेट दिली जाईल. आणि ही अत्यंत महत्त्वाची अपडेट परीक्षेच्या वेळापत्रकासंदर्भातली माहिती मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.